श्रीनिवासा गोविंदा, श्री व्यंकटेशा गोविंदा, भक्तवत्सल गोविंदा, भागवता प्रिय गोविंदा, गोविंदा हरी गोविंदा, गोकुलनंदन गोविंदा. नमस्कार मंडळी, मी शीतल आणि तुम्ही पाहताय दिल्लीकर मराठी. या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला व्यंकटेश स्तोत्राचं पारायण कसं करावं याची संपूर्ण माहिती सांगणार आहे. तेव्हा व्हिडिओ पूर्ण पहा. व्हिडिओ पाहत असताना सर्वांनी कमेंट्समध्ये लिहा ओम नमो भगवते वासुदेवाय. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करते. मंडळी, व्यंकटेश भगवान म्हणजे दुसरे तिसरे कुणी नसून तिरुपती बालाजीच आहेत. तुम्हाला तिरुपती बालाजी हे देवस्थान माहिती असेल तर तिरुपती बालाजी म्हणजे भगवान श्रीहरी विष्णूंचंच एक रूप आहे. आपली आध्यात्मिक प्रगती व्हावी, आपल्यावर भगवान विष्णूंची कृपादृष्टी कायम राहावी, त्यांचा आशीर्वाद आपल्या सर्वांना लाभावा, त्याचबरोबर आपल्या कुटुंबामध्ये धनवैभव, सुखसमृद्धी या गोष्टींची कधीही कमतरता पडू नये आणि आपल्या कुटुंबाचं कल्याण व्हावं या हेतूने सर्व विष्णुभक्त हे पारायण करत असतात. हे पारायण आपण तीन दिवस करू शकतो किंवा एकवीस दिवससुद्धा करू शकतो. आता यामध्ये आपली इच्छा, आपल्याला हे पारायण दिवसा करायचं की रात्री करायचं. बरेच जण रात्रीच हे पारायण करण्याला पसंती देतात, कारण या पारायणामध्ये आपल्याला एकाग्रचित्त होणं खूप आवश्यक असतं, जेणेकरून आपल्याला या पारायणाचा चांगला अनुभवसुद्धा प्राप्त होतो. समजा जो कोणी तीन दिवसाचं हे पारायण करण्याचं ठरवेल तर त्याच्याकडून तीन दिवसांमध्ये तीन मंडळं पूर्ण होतील आणि जो कोणी एकवीस दिवसात हे पारायण करायचं ठरवेल तर त्याच्याकडून एकवीस दिवसांमध्ये एकवीस मंडळं पूर्ण होतील. मंडळ म्हणजे काय, तर जेव्हा आपण व्यंकटेश स्तोत्राचं पारायण प्रत्येक दिवशी एकवीस वेळा वाचू किंवा म्हणू तेव्हा आपल्याकडून ते एक मंडळ पूर्ण होतं. म्हणजेच काय, एकवीस आवर्तनं जेव्हा आपण या व्यंकटेश स्तोत्राची करू तेव्हा ते होतं एक मंडळ. अशा पद्धतीने आपण जर तीन दिवस ठरवलं तर आपल्याकडून तीन मंडळं पूर्ण होतील आणि एकवीस दिवस आपण ठरवलेला असेल तर एकवीस दिवसांमध्ये आपल्याकडून एकवीस मंडळं पूर्ण होतील. जो कोणी अतिशय मनोभावे हे पारायण करतो त्याला दैवी अनुभव नक्की येतात किंवा भगवान श्रीहरी विष्णू बालाजी दर्शन नक्की देतात असा बऱ्याच जणांचा अनुभव आहे. हे पारायण कोण करू शकतं, तर स्त्री पुरुष असे दोघेही हे पारायण करू शकता. यामध्ये कुमार कुमारिका, विधवा, सवाष्णी असा कोणताही भेद नाही किंवा कुणाचं लग्न झालेलं नाही आहे, लग्न झालेलंच पाहिजे असं पण काही नाही. ज्याला वाटतं की मला व्यंकटेश स्तोत्राचं पारायण करायचं आहे, भगवान श्रीहरी विष्णूंचा किंवा बालाजींचा आशीर्वाद आपल्याला मिळावा किंवा माझी इच्छा त्यांनी पूर्ण करावी, तर नक्कीच तुम्ही हे पारायण करू शकतात. संतती प्राप्तीसाठी सुद्धा पती पत्नी एकत्र हे वाचू शकतात. म्हणजेच काय, तुम्हाला जर तीन दिवसीय हे पारायण करायचं आहे तर मग पहिल्या दिवशी पत्नीने हे वाचलं तरीसुद्धा चालेल, दुसऱ्या दिवशी पतीने वाचा, परत शेवटच्या दिवशी पत्नी वाचू शकते, म्हणजे अशा पद्धतीने. किंवा मग एका दिवशी आपण एक मंडळ करतो तर एकवीस वेळा आपल्याला ते वाचावं लागतं. तर मग काही वेळा पतीने वाचलं, काही वेळा पत्नीने वाचलं, म्हणजे एकच मंडळ पूर्ण करताना अर्ध मंडळ पत्नीने पूर्ण केलं आणि अर्ध मंडळ पतीने पूर्ण केलं तरीसुद्धा चालेल. म्हणजे तुमच्या क्षमतेनुसार तुम्ही जर एकत्र वाचायचं हे ठरवलेलं आहे, संतती प्राप्तीची तुमची इच्छा आहे, तर मग दोघांनी मिळून हे parayan पूर्ण केलं तरीसुद्धा चालतं. त्याचबरोबर तुम्हाला मराठीमध्ये वाचायचं आहे की संस्कृतमध्ये वाचायचं आहे हे सुद्धा तुमच्याच इच्छेवर आहे. पारायणाची सुरुवात तुम्ही कधी करू शकता तर चतुर्थीच्या दिवशी, अष्टमीच्या दिवशी, दशमीच्या दिवशी, एकादशीच्या दिवशी किंवा जेव्हा तुमचा वाढदिवस असेल त्या दिवशीसुद्धा तुम्ही या पारायणाला सुरुवात करू शकता. या व्यतिरिक्त म्हणजे या तिथी सोडून तुम्ही मंगळवार, गुरुवार, शुक्रवार या दिवशीसुद्धा या पारायणाला सुरुवात करू शकता. पौर्णिमेचा दिवस, अमावस्येचा दिवस आणि सोमवारचा दिवस म्हणजे या पारायणाची तुम्हाला सुरुवात करायची असेल तर तुम्हाला पौर्णिमा, अमावस्या आणि सोमवार हे दिवस टाळायचे आहेत. आणि मी तुम्हाला जे काही दिवस सांगितले तर त्या दिवसांव्यतिरिक्त तुम्हाला जर एखाद्या खास सणावाराच्या दिवशी या पारायणाला सुरुवात करायची असेल तर तुम्ही त्या दिवशीसुद्धा करू शकता. दररोज तुम्हाला हे स्तोत्र वाचण्यासाठी साधारणतः तीस ते पंचेचाळीस मिनिटं हा वेळ लागेल. आता प्रत्येकाचा वाचण्याचा स्पीड कसा आहे त्यानुसार मग वेळ कमी जास्त होऊ शकतो. parayan काळामध्ये तुम्ही उपवास करायचा असतो. आता रात्री आपल्याला हे parayan करायचं असतं, बारा वाजता सुरुवात करायची असते. त्यामध्ये बारा वाजेला एक मिनिटही कमी नको आणि बारा वाजेनंतर एक मिनिटही जास्त झालेला नको. तंतोतंत बारा वाजता आपल्याला या पारायणाला सुरुवात करायची असते. त्यामुळे तुम्ही समजा आता रात्री parayan करायचं ठरवलं तर दिवसभर उपवास करा, संध्याकाळी उपवास सोडा आणि त्यानंतर रात्री बारा वाजता parayan करायला सुरुवात करा. म्हणजे अशा पद्धतीने. आणि शक्यतो दिवसा कोणी हे करत नाही, तरी पण तुम्हाला दिवसा करायचं असेल तरी पण तुम्हाला मग दुपारची बारा वाजेची वेळ निवडावी लागेल किंवा मग एकदम तुम्ही पहाटे ब्रह्ममुहूर्तावर सुद्धा या पारायणाला सुरुवात करू शकता. पण जी वेळ तुम्ही मग ब्रह्ममुहूर्ताची निवडलेली असेल, समजा तीन वाजेची वेळ, साडेतीन वाजेची वेळ किंवा पहाटे पाच साडेपाचची वेळ तुम्ही निवडली तरी पण मग तुम्हाला तीच वेळ एकवीस दिवस किंवा तीच वेळ तुम्हाला तीनही दिवस ठेवावी लागेल, हे मात्र तुम्हाला लक्षात ठेवायचं आहे. पण या पारायणामध्ये शक्यतो बारा वाजेची जी काही वेळ आहे तिला खूप जास्त महत्त्व दिलं गेलं आहे. त्यामुळे मग तुम्ही प्रयत्न करा की तुमच्याकडून रात्रीच हे parayan होईल आणि तुमचं चांगलं लक्षसुद्धा ते parayan करताना लागून जाईल. दररोज तुम्हाला parayan करण्याच्या अगोदर रात्री शुचिर्भूत व्हायचं आहे, म्हणजेच काय अंघोळ करायची आहे. निळ्या रंगाचं वस्त्र तुम्ही या दिवशी परिधान करू शकता. स्त्रिया असतील तरी निळ्या रंगाचा ड्रेस किंवा मग अगदीच नसेल तर पांढऱ्या रंगाचा ड्रेस तुम्ही या दिवशी घातला, साडी त्या रंगाची नेसली तरीसुद्धा चालतं. पुरुषांनीसुद्धा निळ्या किंवा पांढऱ्या रंगाचं वस्त्र या दिवशी परिधान करायचं आहे. त्याचबरोबर parayan करताना तुम्ही ज्या आसनावर बसतात तर त्यासाठी सुद्धा निळाच रंग निवडला जातो. आणि पारायणामध्ये आपण जी काही पूजा मांडतो त्यामध्ये जर तुमच्याकडे बालाजींचा फोटो असेल, विष्णू भगवानांचा फोटो असेल, सत्यनारायणांचा फोटो असेल किंवा प्रत्येकाच्या घरी बाळकृष्ण असतात तर त्यांनासुद्धा स्नान वगैरे घालून एक साधी सिंपल त्यांची तुम्ही पूजा करू शकता. जसं की स्नान घालणं, धूपदीपांनी ओवाळणं, फुलं अर्पण करणं. आता फुलांमध्ये सुद्धा तुम्हाला शक्यतो निळ्या रंगाची फुलं उपलब्ध झाली तर तुम्ही तीही वाहू शकता किंवा ऋतुमानानुसार सध्या जी फुलं उपलब्ध होतात तीही तुम्ही त्यांना वाहू शकता. पण त्यांच्या खाली म्हणजे फोटोखाली किंवा मूर्तीखाली तुम्ही जे काही आसन ठेवतात तर ते सुद्धा शक्यतो निळ्या किंवा पांढऱ्या रंगाचं निवडावं. तुम्ही जर बालाजींची छटा बघितलेली असेल, त्यांची मूर्ती तुम्ही बघितली असेल, फोटो बघितला असेल तर त्यांच्या जे चेहऱ्यावर बघा असं एक निळ्या रंगाचं तेज आपल्याला दिसतं. त्यामुळे निळ्या रंगाला या पूजेमध्ये, या पारायणामध्ये जास्त महत्त्व दिलं जातं. पारायणाच्या पहिल्या दिवशी संकल्प करणं खूप आवश्यक आहे. तर संकल्प केल्याने सिद्धी होते असं म्हटलं जातं. त्यामुळे संकल्प करताना काय करायचं, एखाद्या तांब्यामध्ये पाणी घ्या, त्याचबरोबर एखादी पळी किंवा चमचा तुमच्यासोबत असू द्या. पळी म्हणजे देवपूजेतली छोटीशी पळी किंवा जिला आपण चमचासुद्धा म्हणतो, तर ती घ्यायची. आपल्या डाव्या हाताने उजव्या हातावर पाणी घ्यायचं आणि त्यानंतर आपण सुरुवातीला म्हणायचं ओम नमो भगवते वासुदेवाय अहम. त्यानंतर तुम्ही आपलं नाव सांगायचं, आपली इच्छा सांगायची की आपण हे parayan नेमकं कशासाठी करत आहोत, आपला उद्देश काय आहे. त्यानंतर पुढे म्हणायचं कामना प्रित्यर्थे श्री व्यंकटेश स्तोत्रस्य, आणि तुम्ही किती दिवस ते करणार आहात, एकवीस दिवस की तीन दिवस, ती संख्या सांगायची आणि पुढे म्हणायचं मंडळ आणि पठिष्ये. तर हा जो काही संकल्पाचा मंत्र आहे मी तुम्हाला तो स्क्रीनवर देते किंवा आपल्या कमेंटमध्ये पिन करून देते, जेणेकरून तुमच्या ते व्यवस्थित लक्षात येईल. कारण बऱ्याच वेळा मी सांगते पण तुम्हाला ते समजत नाही, कारण ज्यांची अगदी पहिलीच वेळ असते, जे नव्याने हे सगळं काही माहिती करून घेत आहेत तर त्यांना ते समजणं थोडंफार अवघड जाऊ शकतं. तर मग संकल्प मंत्र तुम्हाला कमेंट्समध्ये मिळून जाईल. एकदा की संकल्प करून झाला की तुम्ही सर्वप्रथम दिवा लावायचा, त्यानंतर देवाचं स्नान असेल, थोडक्यात पूजा असेल तर ती आटोपून घ्यायची. ज्याच्यामधून तुम्ही व्यंकटेश स्तोत्र वाचणार आहात तर त्या ग्रंथाचं सुद्धा पूजन करायला विसरू नका. पूजन करायचं म्हणजे काय, तर त्यालाही थोडंसं तुम्ही चंदनाचा गंध वगैरे लावू शकता किंवा कोरडी चंदन पावडर असेल तर तीही वाहू शकता, फूल वाहू शकता, धूपदीपांनी ओवाळून घ्यायचं, नमस्कार करायचा, ओम नमो भगवते वासुदेवाय हा मंत्र म्हणायचा आणि त्यानंतर तुम्ही स्तोत्र वाचायला सुरुवात करू शकता. तर स्तोत्र अगदी व्यवस्थितपणे वाचायचं, एक एक उच्चार आपल्याकडून अगदी स्पष्टपणे झाला पाहिजे अशा पद्धतीने तुम्ही त्याचं पठण वाचन करायचं आहे. तर यामध्ये बरेचसे जण शक्यतो मराठीमधून वाचनाला पसंती देतात, कारण ते वाचणं आपल्याला अगदी सोपं होतं. आपली मायबोली मराठी आहे तर मग वाचणंसुद्धा आपल्याला ते शक्य होतं. पण मग ज्यांची संस्कृत भाषेवर चांगली पकड आहे त्यांना संस्कृतमधून वाचण्याची इच्छा असेल तर तसंही तुम्ही करू शकता. पण मग मला मराठीतून वाचल्याने कमी वेळ लागेल, संस्कृतमध्ये वाचल्याने जास्त वेळ लागेल अशी कोणत्याही प्रकारची भीती तुम्ही तुमच्या मनामध्ये ठेवू नका. अगदी शुद्ध भावनेने आणि चांगल्या निर्मळ मनाने तुम्हाला हे parayan करायचं आहे. व्यंकटेश स्तोत्राचं parayan तुम्ही जितक्या श्रद्धेने मनोभावे करतात तितका चांगला दैवी अनुभव तुम्हाला लवकरात लवकर पाहायला मिळतो. अनुभव न मिळणं किंवा मिळणं किंवा भगवंताचं दर्शन होणं न होणं हा ज्याच्या त्याच्या श्रद्धेचा भाग जरी असला तरी पण आपण खरोखर जेव्हा मनापासून एखादी गोष्ट करतो तर तिचं फळ आपल्याला मिळतं म्हणजे मिळतंच. बऱ्याच जणांचा असा अनुभव आहे की ज्यांनी तीन दिवसाचं मंडळ करण्याचं ठरवलं, म्हणजे तीन दिवसाची तीन मंडळं, अशा पद्धतीने दररोज एकवीस एकवीस वेळा ते parayan करायचं, म्हणजे एकवीस वेळा व्यंकटेश स्तोत्र वाचायचं. तरी पण काहींना पहिल्याच दिवशी, काहींना दुसऱ्या दिवशी, तर काहींना तिसऱ्याच दिवशी म्हणजे तिसऱ्या रात्रीच ते अनुभव पाहायला मिळालेले आहेत. भगवंताचं दर्शनसुद्धा कोणत्या ना कोणत्या रूपात झालेलं आहे असं आपल्याला ऐकायला मिळतं. तुम्ही बरेचसे व्हिडिओ पाहिले असतील किंवा बऱ्याच जणांचे प्रत्यक्ष अनुभवसुद्धा तुम्ही नक्की ऐकले असतील. त्यामुळे ज्यांची खरंच इच्छा आहे त्यांनी नक्की हे parayan करावं. आता स्त्रियांसाठी काय नियम आहेत ते सांगते. जेव्हा स्त्रियांची मासिक पाळी चालू असेल तर त्या काळामध्ये स्तोत्र वाचन टाळावं. शक्यतो स्त्रियांनी जेव्हा parayan करायचं असेल तेव्हा आपले मासिक पाळीचे दिवस म्हणजे कधी आहे मासिक पाळी, आपण जेव्हा वाचायला सुरुवात करू तेव्हाच येईल का, तेव्हाच आपली तारीख आहे की काय, त्यावेळेस मग शक्यतो सुरू करू नका. कारण मग मध्ये एखाद्या दिवशी खंड वगैरे पडला की आपल्याला उगीच रुखरुख लागून राहते. त्यापेक्षा मग तुमची मासिक पाळी नक्की किती तारखेला येते, त्यानंतर मग किती दिवस ती चालू असते, यानुसार मग तुम्ही पारायणाची सुरुवात करू शकता. पण तरी पण तुम्ही अनावधानाने सुरुवात केलेली असेल आणि तुमचं ते parayan सुरू करून एखाद दोन दिवस झाला, तुमचा मासिक धर्म सुरू झाला, तर मग तेवढे चार पाच दिवस तुम्ही सोडून द्या आणि त्यानंतर पुन्हा पारायणाला तुम्ही सुरुवात करू शकता आणि ते पूर्णसुद्धा करू शकता. तुम्ही किती मंडळं करण्याची ठरवलेली आहेत त्यानुसार. किंवा मग ज्या गर्भवती महिला आहेत त्यांनीसुद्धा हे स्तोत्र वाचन करताना डॉक्टरांचा सल्ला अवश्य घ्यावा, कारण डॉक्टरांनी तुम्हाला जर एका जागी जास्त वेळ बसायला सांगितलेलं नसेल तर मग तुम्ही गर्भवती असताना शक्यतो हे नाही वाचलं तरीसुद्धा चालेल. तुमचं बाळ वगैरे जेव्हा होईल किंवा इतर वेळासुद्धा तुम्ही ते वाचू शकता. म्हणजेच काय, आपली शारीरिक क्षमता कशी आहे त्यानुसार आपण हे वाचायचं कसं काय ते ठरवायचं आहे. त्याचबरोबर विवाहितांसाठी एक नियम, मग ते पुरुष असतील किंवा स्त्रिया असतील, तर तुम्हाला या काळामध्ये ब्रह्मचर्याचं पाळ पालन करणं खूप आवश्यक आहे. ब्रह्मचर्य आपण कोणतंही म्हणजे व्रतवैकल्य करू, काही स्तोत्रमंत्र वाचन करू, पठण करू, parayan करू, तर आपल्याला ब्रह्मचर्य हे पाळायचंच असतं. त्याचबरोबर स्तोत्र वाचनाच्या दिवशी उपवास करायचा की नाही हे सर्वस्वी तुमच्यावर अवलंबून आहे. तुम्हाला जर काही नैवेद्य वगैरे ही पूजा करताना दाखवायचं असेल, कारण आता रात्री आपण पूजेला सुरुवात करतो, त्यामुळे मग नैवेद्य तुम्ही स्वयंपाकाच्या वेळा आधीच बनवून ठेवा आणि जेव्हा तुम्ही पारायणाला सुरुवात करता तेव्हा नैवेद्य दाखवा, किंवा ज्या दिवशी तुमचा पारायणाचा शेवटचा दिवस असेल तेव्हा तुम्ही काहीतरी महानैवेद्य दाखवला तरीसुद्धा चालेल. ज्या दिवशी तुमचं parayan पूर्ण होईल त्या दिवशी तुम्ही थोडा का होईना दानधर्म नक्की करा. आता दानधर्म म्हणजे काय, की आपल्या घरी आपण कोणाला बोलवलंच पाहिजे का, एखादं जोडपं जेव घातलं पाहिजे का, असं काही नाही. बाहेर बरेचसे जण असे आहेत, तुम्ही जर थोडंसं तुमच्या घराच्या बाहेर निघालात किंवा तुम्ही शहरी भागात खेड्यात राहत असाल तर बरेचसे जण असा असे आहेत की त्यांना दोन वेळचं जेवण व्यवस्थित मिळत नाही किंवा अन्ना वाचून ते वंचित राहतात. तर अशा गरजू व्यक्तींना जेव्हा तुम्ही काहीतरी अन्नदान करतात किंवा गोशाळा असतात तिथे काही चारा पाणी तुम्ही दान करतात, त्यासाठी थोडेफार पैसे तुम्ही जर देत असतील तर ते सुद्धा तुमच्याकडून एक प्रकारे पारायणाची सांगता किंवा पारायणाचं उद्यापन झालं असं तुम्ही मानू शकता. जोपर्यंत तुमच्या घरामध्ये व्यंकटेश स्तोत्राचं पारायण चालू आहे तोपर्यंतच्या काळात तुम्हाला एक खबरदारी घ्यायची आहे, ती म्हणजे तुमच्या घरामध्ये मद्यपान नाही झालं पाहिजे, मांसाहारसुद्धा नाही झाला पाहिजे. अन्याय असेल, काम, क्रोध, लोभ, मत्सर, ईर्ष्या, असत्य विचार यापासून तुम्हाला दूर राहायचं आहे. आणि जो कोणी पारायण करतो म्हणजे जो कोणी ते स्तोत्र वाचतो त्याने सुद्धा असत्य वचन, असत्य विचार किंवा काही असूड बुद्धी, कुणाबद्दल आकस असेल, जळाऊ वृत्ती असेल तर या सगळ्या गोष्टींना बाजूला सारायचं आहे आणि एकदम शांत मनाने नतमस्तक होऊन मगच या पारायणाला सुरुवात करायची आहे. पारायण काळामध्ये तुम्हाला मध्ये मध्ये कुणाशीही बोलायचं नाहीये, त्यासाठीच तुम्हाला रात्रीची जी बारा वाजेची वेळ आहे ती शांततेची वेळच निवडायची आहे, जेणेकरून सगळं काही तुमच्याकडून व्यवस्थित होईल. समजा तुमच्याकडून एकदा स्तोत्र वाचून झालं, तुम्हाला थोडंसं म्हणजे असं दम लागणं किंवा वाचण्यामुळे थोडाफार असं नाही का त्रास होतो, असंही असंही होऊ शकतं. तर मग तुम्ही थोडा थोडा वेळाने पाणीही पिऊ शकता किंवा थोडासा तुम्ही एखाद्या मिनिटाचा गॅप घेतला तरीही चालेल. म्हणजे असं काही नाही की तुम्हाला एकवीस वेळा एके दिवशी ते वाचायचं आहे मग तुम्ही सलग न थकता न दमता ते वाचलं पाहिजे असं काही नाही. तुम्ही जे काही वाच वाचत आहात ते सुस्पष्ट उच्चारामध्ये वाचणं खूप आवश्यक आहे. तर हे सगळे तुम्ही नियम पाळा. अजून तुमचे काही प्रश्न असतील तर तेही तुम्ही विचारू शकता. तुम्हाला आजचा व्हिडिओ माहिती कशी वाटली ते कमेंट्स करून सांगा. आवडली असेल तर जास्तीत जास्त तुमच्या नातेवाईकांना, मित्रपरिवाराला शेअर करा, जेणेकरून त्यांनासुद्धा या व्हिडिओचा माहितीचा उपयोग होऊ शकतो. भेटूयात पुढच्याच नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत सर्वांनी काळजी घ्या आणि याच पद्धतीचे धार्मिक आध्यात्मिक व्हिडिओ पाहण्यासाठी आजच दिल्लीकर मराठी या यूट्यूब वाहिनीला सबस्क्राईब करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद. ओम नमो भगवते वासुदेवाय.